सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी सांगली जिल्ह्याचा संघ निवडत असताना जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेल्या संघातील तीन किंवा चार खेळाडू, दुसरा क्रमांक पटकावलेल्या संघातून तीन खेळाडू, तिसरा आणि चौथा क्रमांक पटकावणाऱ्या संघातून दोन दोन खेळाडू आणि इतर बाद फेरीत प्रवेश केलेल्या संघातील उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूंची गरजेनुसार निवड प्रथम सराव शिबिरात करून शिबिरादरम्यान बारा खेळाडूंची निवड जिल्ह्याच्या संघात केली जात असते. सध्या मात्र असे होत नसून असोसिएशनने काही आगळा वेगळा कार्यक्रम सुरू केला आहे. मागच्या वेळी किशोर गटाच्या स्पर्धेदरम्यान श्री सिद्धेश्वर व्यायाम मंडळ आरवडे या संघाने उपांत्य फेरीपर्यंतचे सामने खेळून देखील जिल्ह्याच्या संघात या मंडळातील कोणत्याच खेळाडूची निवड करण्यात आली नव्हती. हा अन्याय असल्याचे कबड्डी प्रशिक्षक चव्हाण यांनी आरोप केला होता. याची पुनरावृत्ती पुन्हा होत असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत राजाराम स्पोर्ट्स क्लब माधवनगर या संघाने तिसरा तर श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लब माधवनगर या संघाने चौथा क्रमांक पटकावून देखील दोन्ही संघातील दोन दोन खेळाडूंची निवड करण्याऐवजी दोन्ही संघातून एक एक खेळाडूंची निवड जिल्ह्याच्या सराव शिबिरात केली आहे. अशा पद्धतीची निवड करून माधवनगरमधील दोन्ही संघांवर अन्याय केला आहे. तर याउलट ज्या महिला खेळाडूंनी कबड्डी स्पर्धेत सहभागच घेतला नाही अशा काही खेळाडूंची निवड सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सराव शिबिरात केली आहे. म्हणजे ज्यांनी वर्षभर कष्ट केले, स्पर्धेत सहभाग घेतला, स्पर्धा जिंकून क्रमांक मिळवला अशा माधवनगरमधील दोन्ही संघातील महिला खेळाडूंवर हा सरळ सरळ अन्याय सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून आपला जिल्हा हा अशा वशिल्याच्या खेळाडूमुळेच म्हणावं तसं यश मिळवू शकत नसून जिल्ह्याचे खेळाडू मागे पडत आहेत. ज्याप्रमाणे मातोश्री क्रीडा मंडळ कोकरूड या संघाने सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या अन्यायकारक निवडीमुळे खेळाडूंचे होणारे नुकसान थांबवण्यासाठी सांगली जिल्ह्याला राजीनामा देऊन तो संघ बाहेरच्या जिल्ह्यातून खेळत आहे. अशाच पद्धतीने नाईलाजास्तव सांगली जिल्ह्यातील हे खेळाडू स्वतःच्या भवितव्याचा विचार करून सांगली जिल्ह्याला राजीनामा देऊन बाहेर जिल्ह्यातून आपलं नशीब आजमावत आहेत. हा आहे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अजब नियम, मनमानी कारभार, जे कबड्डी खेळाडूंसाठी घातक आहे, अशी चर्चा दबल्या आवाजात आता जोर धरू लागली आहे.